नमस्कार, स्क्रीन टाइम विथ मुक्तामध्ये मी मुक्ता चैतन्य तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आजचा विषय खूप इंटरेस्टिंग आहे, नवा आहे आणि थेट आपल्या जगण्याशी संबंधित आहे. आपण सगळेजण सोशल मीडियावर असतो, वेगवेगळ्या लोकांना फॉलो करत असतो. ती लोकं काय लिहितायत, कुठले व्हिडिओ टाकतायत, कुठल्या ब्रँड्सबद्दल काय बोलतायत, या सगळ्याकडे आपलं आणि आपल्या टीनेजर मुलांचं बारीक लक्ष असतं. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमनुसार भारतीय ग्राहक पेठ जगातली तिसऱ्या क्रमांकाची ग्राहक पेठ आहे. सध्या ही बाजारपेठ 1.5 ट्रिलियन डॉलर्सची आहे, जी 2030 मध्ये म्हणजे पुढच्या 9 वर्षातच 6 ट्रिलियन अमेरिकन डॉलर्स एवढी मोठी होणार आहे. प्रचंड वेगानं वाढणाऱ्या या भारतीय बाजारपेठेत काही नवे खेळाडू आलेत, ज्यांनी ब्रँडिंग, जाहिराती, मार्केटिंग या पारंपरिक पद्धतीमध्ये अतिशय क्रांतिकारक बदल आणलेत. या खेळाडूंना म्हणलं जातं सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स. या इन्फ्लुएन्सर्सबद्दलच आज आपण जरा तपशिलाने चर्चा करणार आहोत. त्यासाठी आपल्या बरोबर आहेत बी बिरबल या सोशल मीडिया मॅनेजमेंट कंपनीचे संस्थापक Gandhar Sangoram. Hi Gandhar, तुझं खूप खूप पॉडकास्टवरती स्वागत.
Hello, hello Mukta. Thank you so much.
मला माहिती आहे की तू तुझ्या करिअरची सुरुवात नाटक कंपनीपासून झाली, त्याच्यानंतर अनेक सिनेमांचं तू सोशल मीडिया कॅम्पेनिंग केलेलं आहेस, संगीताची तुझी आवड सगळ्यांना माहिती आहे आणि पुलंसारखा फॉन्ट तयार करणं हे म्हणजे मला असं वाटतं वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये वेगवेगळ्या बाजूंनी अनेक पद्धतीचं काम तू केलेलं आहेस आणि पर्टिक्युलरली आजचा जो विषय आहे त्या विषयाशी संलग्न कामही तू मोठ्या प्रमाणावरती करतो आहेस.
बरोबर. हो. बरोबर.
म्हणजे इतका श्रोत्यांना मला सांगायला डेफिनेटली आवडेल, इतका परिपूर्ण सर्व बाजूंनी अभ्यास केलेला आणि खऱ्या अर्थाने सोशल मीडिया मार्केटिंगमध्ये खेळलेला माणूस आज आपल्याबरोबर इथे आलेला आहे. मला तुझी पहिली जी कॅम्पेन होती ना त्याच्यापासून सुरुवात करायला आवडेल की हे कुठे क्लिक झालं की अशा पद्धतीचं सोशल मीडिया कॅम्पेन वेगळ्या अर्थाने रन करता येऊ शकतं आणि तो तपशील आम्हाला जरूर ऐकायला आवडेल.
नक्की. मी साधारण 4.5, 4-4.5 वर्षांपूर्वी आम्ही एक नाटक केलं होतं अमर फोटो स्टुडिओ नावाचं, ज्याचं संगीत पण मीच केलं होतं आणि मी म्युझिक डिरेक्टर म्हणून बरीच वर्ष काम करत होतो. पण सगळे मित्रच एकत्र काम करत होतो आणि असं झालं की काहीतरी ॲडव्हर्टायझिंग आपण करूयात, तर पडेल ते काम करायची नाटकाची सवय असते सगळ्यांची.
बरोबर.
तर त्याच्यात तसं मी म्हटलं की ठीक आहे, मी सांभाळतो पब्लिसिटीचं काम, काही प्रॉब्लेम नाही. नाटक कंपनीची पब्लिसिटी जी होती ती पण मी गेली त्याच्या आधी 5-1 वर्ष बघतच होतो.
Sample complete. Ready to continue?